रस्त्याने जाणाऱ्या अनोळखी युवकाला त्याच्या राहणीमानावरून चिडविल्याने एका विद्यार्थ्याला चांगलेच महागात पडले. याचाच राग येऊन त्या युवकाने सोबत अन्य चार मित्र आणून चिडविणाऱ्यावर कोयत्याने चक्क वार केल्याची घटना 6 नोव्हेंबरच्या दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जाणाऱ्या मार्गावरील संत गाडगेबाबा शासकीय ITI समोर घडली. या हल्ल्यात फॉरेस्ट कॉलनी परतवाडा येथे राहणारा 20 वर्षीय विद्यार्थी अभिषेक तुकाराम रायबोले हा युवक जखमी झाला. अभिषेक हा त्याच्या मित्रासोबत कॉलेजच्या बाहेर उभा असताना बाजूने जाणाऱ्या एका युवकाला त्याने सहजच त्याच्या राहणीमानावरून चिडविले. यावरून तो युवक शांतपणे तेथून निघून काही वेळात त्याने पुन्हा इतर चार मित्र सोबत आणून कोयत्याने अचानक अभिषेक याच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात अभिषेक याच्या दोन्ही हातावर व छातीवर कोयत्याने वार करण्यात आले. त्याला तात्काळ उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणाची गाडगेनगर पोलिसात गुन्हे दाखल करण्याच्या प्रक्रियेला पोलिसांनी सुरुवात केली आहे.